साल बदललं पण कापसाचं संकट तसंच आहे. उत्पादन आहे पण भाव नाही, खर्च आहे पण नफा नाही. पण काळजी नको, असेही काही शेतकरी आहेत ज्यांनी कापूस शेतीतून तिप्पट नफा कमवलाय. तर त्यांनी कोणत्या काळजी घेतल्यात? चला अभ्यासूयात. आजचा विषय आहे कापूस आणि तुम्ही पाहताय Palvi Agrico. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा टप्पा म्हणजे योग्य बियाण्याची निवड. जोमदार अंकुरण शक्ती, रोगप्रतिकारक वाण, स्थानिक हवामानाला साजेशी बी घ्यावी. वाण घेताना जे वाण महाराष्ट्रासाठी यशस्वी ठरले आहेत असेच वाण घ्या. दुसरा मुद्दा म्हणजे माती. माती समजून घेतली नाही तर खत कितीही टाकलं उत्पादन वाढत नाही. त्यामुळे माती परीक्षण करून आवश्यक अन्नद्रव्यांचा अंदाज घ्या. आता कापसासाठी नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश भरपूर आवश्यक आहे. सूक्ष्म अन्नद्रव्यांसाठी झिंक, गंधक देखील खात्रीनं द्या. तिसरं म्हणजे समस्यांचं नियोजन. कापसात फुलगड ही मोठी समस्या असते, पण योग्य नियोजनाने ती टाळता येते. त्यामुळे वेळेवर सिंचन आणि खत द्या. प्लॅनोफिक्स स्प्रे फुलगड कमी करतो, त्यामुळे तुम्ही तेही वापरू शकता. पण कीटकनाशक योग्य प्रमाणात वापरा, अति वापरू नका. सध्या गुलाबी बोंडअळीचा प्रचंड त्रास वाढलाय, त्यासाठी आधुनिक उपायांची गरज आहे. त्यासाठी तुम्ही फेरोमोन ट्रॅप्स, निंबोळी अर्क, बायोलॉजिकल उपाय, त्यानंतर बीटी कापूसचा वाण याचा उपयोग करू शकता. आणि हे सगळं झाल्यावर महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे विक्री. शेवटी कापूस चांगला झाला तरी भाव चांगला मिळालाच पाहिजे. त्यासाठी तुम्ही शेतकरी उत्पादक गट तयार करू शकता, इनामवर थेट विक्री करू शकता, कापसाच्या योग्य रीतीने साठवणुकीचं नियोजन ठेवू शकता. ही काही सूत्र लक्षात ठेवली तर सात ते आठ क्विंटल उत्पादन नाही तर पंधरा ते वीस क्विंटल मिळणं शक्य आहे. खर्च कमी, उत्पादन जास्त आणि नफा तिप्पट. आजपासून सुरुवात करा. शेवटी शेतीत उगवतं ते घामाचंच पीक.